ZebraCrossingचा BhannatKissa. कधी रस्त्याने जाताना लक्ष दिलंय का त्या पांढऱ्या पट्ट्यांकडे, ज्याच्यावर आपण रोड क्रॉस करताना पाय ठेवून चालतो? त्यांनाच म्हणतात ZebraCrossing. पण थांबा, रस्ता तर काळा, पट्टे पांढरे आणि नाव झेब्रा, हा काय प्रकार आहे बुवा? 1930च्या दशकात इंग्लंडमध्ये ट्रॅफिकचा असा भडका उडाला की गाड्यांनी आणि लोकांनी रस्ता शेअर करणं म्हणजे युद्धच झालं होतं. त्यावर उपाय म्हणून पादचारी कुठून रस्ता ओलांडणार हे दाखवण्यासाठी सरकारनं रस्त्यावर पट्टे काढायला सुरुवात केली. एक दिवस ब्रिटिश मंत्री हे पट्टे बघायला आले आणि म्हणाले, अरे हे तर अगदी झेब्राच्या अंगावरच्या पट्ट्यांसारखं दिसतंय. आणि बस, तेव्हापासून त्याचं नाव पडलं ZebraCrossing. काळ्या रस्त्यावर पांढरे पट्टे दिसायला सोपे, ओळखायला झटपट. अर्थात आधी इतर रंगही वापरून बघितले, पण पांढरा रंगच सर्वात उठून दिसला, म्हणूनच तोच कायमचा ठरला. आज जगभरात ZebraCrossing म्हणजेच पादचाऱ्यांचा सेफ झोन मानला जातो आणि रस्ता ओलांडतानाही गाड्यांनी थांबायचं हा नियमही त्यामुळेच पक्का झाला. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही रस्ता क्रॉस कराल तेव्हा थांबा, आजूबाजूला पहा आणि या झेब्राला सलाम करा, कारण हाच तो काळा पांढरा हिरो जो रोज तुमचं रक्षण करतो.